खोपटचा राजा वार्षिक सहल 2024 हे आता प्रारंभ होत आहे. जय जय.
बंटी आणलं बर्फ.
आता आम्ही येऊरला आलो आहे. येऊर हेरम फार्म. तुम्हाला दाखवतो हा बंगला. आपला मित्र रणजित मोरे उडा.
ए घे आणू.
हा व्हिडिओ बनवतो एकदम मस्त जरा. अतुल
पाय सरक.
हा दाखवतो मेनू सगळ्यांना, मी सगळं दाखवतो जरा, बंगलो दाखवतो जरा तुम्हाला. इथं आपलं जेवण जरा चालू आहे. जेवण जरा आता थोड्या थोड्या चालू होईल. आता हळूहळू पोरं येत आहेत. आपला डीजे पण जरा चालू होणार आता. हा बंगलो आहे पूर्ण. तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो बघा. ही पोरं आता आले आहेत, थोड्या वेळात पूर्ण भरणार आहे. आता आपण थोड्या मिनिटांनी मिळू, चला.